राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा सत्तावीस एप्रिल रोजी गोवा या ठिकाणी संपन्न होणार आहे. दरवर्षी दिल्ली, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात आणि गोवा या राज्यातील समाजासाठी विशेष कार्य करणाऱ्या व्यक्तींना राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित केले जाते. या पुरस्कारात विशेष प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह, म्हैसूर फेटा, चंदनाचा हार, कायमस्वरूपी हा आणि भारत सरकारचे केंद्रीय मंत्री यांच्याकडून अभिनंदनपत्र प्रदान करण्यात येते. यावर्षीचा राष्ट्रीय पुरस्कार हा आनुर गावचे सरपंच काकासाहेब मारुतीराव सावडकर यांना जाहीर करण्यात आला आहे. सावडकर हे श्रीराम विकास सेवा संस्थेचे चेअरमन, श्रीराम तरुण मंडळाचे अध्यक्ष आहेत. सावडकर यांनी सातत्याने समाजासाठी केलेल्या कामगिरीबद्दल त्यांना हा राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. यावेळी दिल्ली, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात, गोवा या राज्यातील भारतीय सैन्यदलातील अधिकारी, सिने कलाकार, शिक्षण अधिकारी, राजकीय नेते आणि मठाधीश उपस्थित राहणार आहेत. आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.